मुख्यमंत्री माझी शाळा समृद्ध शाळा अंतर्गत जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा बाळापूर तालुक्यातील बोरगाव वैराळे या ठिकाणी बालसंसद अंतर्गत शालेय मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात आली.
लोकशाहीची व्याख्या करत असताना लोकांनी लोकांच्या हितासाठी लोकांकरवी चालवलेले राज्य म्हणजेच लोकशाही होय. या लोकशाहीचा पाया म्हणजे लोकप्रतिनिधींची निवड होय. लोकप्रतिनिधींची निवड कशी होते, ही प्रक्रिया कशी राबविली जाते याचे ज्ञान बालवयात होण्याच्या उद्देशाने जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा बोरगाव वैराळे येथे बालसंसद उपक्रमाअंतर्गत निवडणूक प्रक्रिया राबवून शालेय मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थी प्रतिनिधी उमेदवार ठरविण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांसाठी मतपत्रिका तयार करण्यात आल्या. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी निवडणुकीत सहभाग नोंदवून मतदानाचा अधिकार पार पाडला. मिळालेल्या मतांमधून सर्वाधिक मते मिळालेल्या विद्यार्थ्यांना विजयी घोषित करण्यात आले आणि त्यांचे शालेय मंत्रिमंडळ स्थापन करण्यात आले. शालेय मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री म्हणून युवराज माधव वैराळे तर उपमुख्यमंत्री म्हणून आनंदी अतुल जाने हिची निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे शिक्षण मंत्री दिव्या पुरुषोत्तम डोंगरे, अभ्यास मंत्री अन्वी गोपाल बाहकार, खेळ मंत्री दत्तात्रय वैराळे, स्वच्छता मंत्री दुर्गा अमरावते, परिपाठ मंत्री मुक्ता अमरावते, वाचनालय मंत्री प्रज्वल नांदुरकर. मंत्रिमंडळ पदग्रहण सोहळा गावचे उपसरपंच राजेश्वर वैराळे, शाळा समिती अध्यक्ष दिलीप इंगळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. बाल संसद निवडणूक राबविण्यासाठी शाळेतील शिक्षक योगेश राऊत, सिद्धार्थ परघरमोर, द्वारकादास ठाकरे, किशोर ढोरे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.